म्हणजे रविदास महाराजांचे जे विचार आहेत ते फार मौलिक आहेत. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना गुरु मानलंय. शूद्र खरे कोण होते हा ग्रंथ त्यांना अर्पण केला आणि दिल्लीमध्ये पहिली जयंती त्यांनी बाबासाहेबांची फार धुमधडाक्यामध्ये काढलेली आहे. याच्याही पुढे जाऊन रविदासांचे विचार खूप मौलिक आणि महत्वाचे आहेत. वाचन संस्कृती आपल्या जीवनामध्ये खूप महत्वाची आहे. आता किती लोकांच्या घरी रविदासांचा ग्रंथ असेल मला माहीत नाही, पण प्रत्येकाच्या घरी मी कळकळीची विनंती करतो या रविदास सोहळ्याच्या अनुषंगाने की आपल्या घरामध्ये संविधान असावं, IPC, CRPC, नागरी हक्क संरक्षण कायदा ही कायद्याची पुस्तकं असावी, त्याचबरोबर संतांचं वाङ्मय असावं, ज्ञानेश्वरी असावी, तुकारामाचा गाथा असावा. संत रविदास महाराजांचे अनेक पुस्तक आलेले आहेत. श्रीवास्ती नावाचे एक साताऱ्याचे लेखक आहेत, त्यांचे पुस्तक अलीकडेच बाजारामध्ये आले, गुरु रविदास, शोध गुरु रविदासांचा. हे पुस्तक खूप काही सांगून जातं. त्यांनी फार मोठा रिसर्च केला, खूप संशोधन केलं त्यामध्ये. ते 2-3 वर्ष फिरले बऱ्याच ठिकाणी. सत्यदेव शिंदे ते आता नाही, त्यांचं एक पुस्तक आहे. तसं मराठीमध्ये वाङ्मय कमी आहे, पण काही काही लोक असं लिहितात का खूप चमत्कार भरवतात ते रविदासांच्या देशामध्ये. आता खऱ्या अर्थाने हे जे चमत्कार काही लोकांनी भरवलेले आहेत ते जाणून बुजून भरवलेले आहेत त्या काळामध्ये, आणि तीच री हे लोकही वाटतात, आपले लोकही काहीचे काही चमत्कार लिहितात रविदास त्या संदर्भात. असे चमत्कारी रविदास महाराज नव्हते, ते विज्ञानवादी होते, समतावादी होते, मानवतावादी होते. निसर्ग आणि मानवता संवर्धन कसं करावं याचे धडे त्यांनी समाजाला दिलेले आहेत. म्हणून मी असं म्हणेन की प्रत्येकाच्या घरामध्ये एक ग्रंथालय असावं, एक पुस्तकालय असावं, त्या ठिकाणी रविदास महाराजांचं चारित्र्य असावं. अनेक पुस्तकं आहेत त्यांची, हिंदीमध्ये जास्त आहेत. तुम्ही शोध घ्या, गुगलवर शोध घ्या, ती मागवा, सगळ्या प्रकारचं आणि वाचा, सगळं वाचा हो. कथा वाचा, कादंबरी वाचा, लेख वाचा, कविता वाचा, संत साहित्य वाचा, विज्ञानाचे पुस्तकं वाचा. आणि एवढंच नाही तर माणसं वाचा, माणसं. मांडणी, अरे पृथ्वीची सारी तीर्थ त्याने कुंडात कोरडली. आपले चांभार कुंड असतात बघ, गठे करताना थोडं पाण्याचं ते असतं. पुढं मला मी असं म्हणेल की दिला समतेचं ज्ञान, दिले समतेचं ज्ञान, किती त्रिलोकी पांगली तरी आजोबाची दिंडी कुसाबाहेर थांबली. आपले वडील, आपले आजोबा यांची त्या काळची परिस्थिती. माझ्या बाळाच्या स्वप्नात रास रवीचा तो आला आणि रुखी सूर्याकडे बोट आणि बोलू तो लागला. स्वप्नात रविदास महाराज आले आणि ते काय म्हणतात, जोडे ठोकता ठोकता मान उठली पाहिजे, जोडे ठोकता ठोकता मान उठली पाहिजे, अरे सूर्यभीती आभाळाची उंची गाठली पाहिजे, उंची गाठली पाहिजे. आज या ठिकाणी तुमच्या समोर प्रबोधन करण्याचा योग आला, मी स्वतःला धन्य समजतो. या जगद्गुरु रविदास महाराजांच्या विचाराचं मंथन करण्याची संधी मला या ठिकाणी मिळाली. हे काहीतरी पूर्वपुण्य असावी असंही मला वाटतं. जीवन हे एक बासरी आहे, जवळ घेता आले पाहिजे, आपले होट आपले श्वास सूर लावता आला पाहिजे. हा सूर तुम्हाला आम्हाला सगळ्यांना लावायचा आहे. जसं चर्मकार विकास संघाच्या वतीने महाराष्ट्रभर महाराष्ट्राच्या बाहेर हा सूर लावलेला जातो. अनेक प्रकारचे विधायक कामं केली जातात. संत रविदास महाराजांच्या संदर्भामध्ये ही जी संगमनेर नगरी आहे, या नगरीमध्ये जो हा एवढा मोठा सोहळा या ठिकाणी होतोय, या संगमनेरबद्दलही मला खूप आपुलकी आहे. आदरणीय खापकर साहेब, माझं गाव इथं जवळ आहे, आजोळ इथं जवळ आहे. संगमनेरच्या अवतीभोवती डोंगर रांगा आहेत, मुळा नदी आहे, प्रवरा नदी आहे, ओढे नाले आहेत. आणि म्हणूनच या संगमनेरच्या या माणसाबद्दल, या निसर्गाबद्दल मला असं म्हणायचं आहे की संगमनेरच्या भूमीत आहे हिरवे हिरवे रान आणि संगमनेरच्या भूमीत आहे कलागुणांची खाण. इथं खूप मोठे मोठे शाहीर होऊन गेलेले आहेत, खूप लेखक आहेत होऊन गेले, आताही सध्या आहेत. इथं साहित्य संस्कृतीचं फार मोठं दालन आणि मंडळ आहे. संगमनेरच्या भूमीत आहे हिरवे हिरवे रान आणि संगमनेरच्या भूमीत आहे कलागुणांची खाण. खळखळ वाहे प्रवरा माई, मंजुळ गाये मुळा माई, सृजनांच्या कोंबांनाही जीवनदायी जीवनदायी. हे माझ्या संगमनेरकर बांधवांनो, हे माझ्या सकल समस्त चर्मकार बांधवांनो, माता भगिनींनो, युवकांनो, पुढे चालत राहा, प्रकाशाचा दीप व्हा. अरे चराचरांना पुरून उरेल तुमच्यातला सूर्य हा, तुमच्यातला सूर्य हा, तुमच्यातला सूर्य हा. आज ह्या रविदास जयंतीच्या अनुषंगाने खूप काही सांगावंसं वाटतं. रविदास महाराजांचे अनेक विचार पेरावेसे वाटतात. वेळ झालेला आहे, 12:15 12:30 होत आलेले आहे. पुन्हा एकदा मी सर्वांचे आभार मानतो, संयोजन कमिटीचे आभार मानतो आणि या ठिकाणी माझ्या व्याख्यानाला पूर्ण विराम देतो. जय सद्गुरू रविदास.
प्रथम जय रविदास, जय भीम. आज या ठिकाणी संगमनेर तालुका चर्मकार विकास संघ यांच्या वतीने आपले विश्वाचे गुरु, विश्वगुरु, जगद्गुरु संत शिरोमणी रविदास महाराज यांची जयंती, त्याप्रमाणे दरवर्षाप्रमाणे आपण या ठिकाणी वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करत असतो. आजही या ठिकाणी हा वधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी मित्रांनो पहा, आपल्या समाजामध्ये अनेक अशी मुलं मुली आहेत की त्यांचे लग्न जमत नाही. आता का जमत नाही याच्या पाठीमागची कारणं असतात बघा. आपण छोट्या खेड्यामध्ये राहतो, छोट्या खेड्यातून मोठ्या शहरामध्ये जातो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर नोकरीच्या निमित्ताने मोठ्या शहरामध्ये जातो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर आपले संसार थाटतो. नोकरी करता करता तो समाजाला पूर्ण विसरतो. तो पुण्याचा असेल, तो मुंबईचा असेल, पुण्यामध्ये नोकरीला असेल, मुंबईला नोकरीला असेल किंवा छोट्या शहरामध्ये नोकरीला असेल, समाजाला पूर्ण तो विसरतो आणि विसरल्यामुळे ही वेळ येते या ठिकाणी वधूवर परिचय मेळावा घेण्याची. कसा विसरतो? रविवारच्या दिवशी सुट्टी असते, शनिवार रविवार सुट्टी असते, त्याचं कुटुंब, त्याची मुलं त्या सुट्टीच्या दिवशी सुद्धा आपल्या जे नातेवाईक आहेत, पाहुणे आहेत, यांच्याकडे त्यांचं कधीच जाणं येणं नसतं, कधीच नाही. सुट्टी कशामध्ये घालवायची? आज रविवार आहे, आज शनिवार आहे, मग सुट्टी कशामध्ये घालवायची? मस्तपैकी घरी जेवण खावण करायचं आणि त्याच्यामध्ये सुट्टी घालवायची. आपले अनेक नातेवाईक आहेत आसपास आजूबाजूला, आपले चुलते आहेत, चुलते आहेत, मावस भाऊ आहे, मावस बहिणी आहेत, काका आहे, मावशी आहेत, अनेक नातेवाईक आहेत. त्यांना साधा कधी फोन सुद्धा करायचा नाही की मी मुंबईला आहे, अमुक अमुक नोकरी करतो, फोन सुद्धा करायचा नाही. मग हे महाशय गेले तर कुठं जाणार? फक्त सासरवाडीला, दुसरीकडे कुठं जाणार नाही. ती जवळची आहे बरं का सासरवाडी जास्त, मेवण्याकडं, साडूकडं, सासूकडं आणि सासऱ्याकडं, बस. बाकीच्या समाजाची त्यांना गरजच नसते, अजिबात अजिबात गरज नसते. मग गरज केव्हा भासते माहितीये का? ज्यावेळेला त्यांच्या मुला मुलींशी लग्नाला येतात, मोठे होतात, शिक्षण घेतात, नोकरीला लागतात आणि मग त्यांची ज्यावेळेला लग्न करायची वेळ येते त्यावेळेला त्यांना सगळे नातेवाईक आठवतात, सगळे. आता काय करायचं?
आयुष्यामध्ये येतात आणि त्या अडचणी झुगारून ज्या वेळेला ती एखादी डिग्री कंप्लीट करते ती खरंच वाखाणण्याजोगी असते. असेच काहीचे क्षण माझ्या देखील आयुष्यामध्ये आले. 2015ला माझं PhDचं रजिस्ट्रेशन झालं. काम अगदी सुंदर चाललं होतं, फास्ट सुरू होतं, कारण की त्यावेळेला लग्न झालेलं नव्हतं.
आई वडिलांनी प्रचंड सपोर्ट केला आणि आपल्या मुलीच्या नावापुढे डॉक्टर ही पदवी यावी यासाठी त्यांचे अतोनात प्रयत्न सुरू होते. काम देखील छान.
एकच सांगेन, इथे ज्या या ठिकाणी बरीच मंडळी आहेत, एकच सांगेन, सर्वांना मी मुलांना विद्यार्थ्यांना सांगत असतो ते सांगेन, आपल्याला जर आपल्या आयुष्यामध्ये सक्सेस व्हायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल, त्यासाठी एक मंत्र लक्षात ठेवा, आपल्या मुलांनाही सांगा. आता मंत्र असा आहे, 5 साल काम और 50 साल आराम. 5 वर्ष, 12वी नंतर 5 वर्ष जर आपण दिले तर पुढचे 50 वर्ष आपल्याला आराम करता येतो. आणि जर ते 5 वर्ष आळसामध्ये घालवले, आयुष्यभर कष्ट करत राहायला लागतं आणि तुम्हाला कुठली गोष्ट मिळत नाही. आणि याचं उदाहरण माझ्या सुद्धा समोर आहे. माझं 12वी असताना माझं लग्न झालेलं आहे. MA ला जात असताना मला 3 मुलं होती. आज माझी तिन्ही मुलं विदेशामध्ये चांगले वेल सेटल्ड आहेत, छानपैकी नोकरी करतायत. माझे आईवडील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी अत्यंत कष्ट घेऊन मला शिकवलेलं आहे. जेव्हा त्यांचे प्रयत्न अपूर्ण पडले त्यावेळेस हॉटेलमध्ये काम करून, वडिलांच्या हाताखाली चप्पलचं काम शिकून हे सगळं मी मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. तर या ठिकाणी आज मला जे आपल्या सर्वांनी सत्कार केला त्याबद्दल मी आपले खूप खूप आभारी आहे. आणि
चर्मकार विकास संघाच्या संगमनेर तालुक्याच्या वतीने संत रविदास महाराजांच्या 648व्या जयंतीच्या निमित्ताने आज आपण या ठिकाणी राज्यस्तरीय वधूवर मेळावा, रक्तदान सन्मानाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने विशेष करून उपस्थित असलेले वधूवर व पालक, संघटनेच्या माध्यमातून सामाजिक चळवळ कशी चाललेली आहे याच्याबद्दल आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु संत रविदास महाराज हे आपलं दैवत आहे आणि या दैवताकरता एक दिवस आपण द्यायला पाहिजे आणि मोठ्या संख्येने आपण आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी खरं म्हणजे वेगवेगळ्या जयंतीच्या उत्सवामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. परंतु चर्मकार समाज याबद्दल का एवढा नकारात्मक भूमिका घेतो हा मला सुद्धा मोठा पडलेला प्रश्न आहे. खरं म्हणजे आपण जर इतर थोड बोटावर मोजण्या एवढा जर खरं समाज बघितला, जैन समाज असेल किंवा अनेक समाज या ठिकाणी उदाहरणं देता येतील, तो समाज प्रत्येक आपल्या जे कुठले आपले दैवत असतील त्यांच्या ज्या पुण्यतिथी किंवा जयंत्या होत असतात त्या जयंतीच्या वेळेस आपलं खरं म्हणजे कर्तव्य समजून रस्त्यावर वेगवेगळ्या उपक्रमातून आपण मोठ्या संख्येने हा समाज एकत्रित आलेला आपण बघितलेला आहे. परंतु चर्मकार समाज हा खऱ्या अर्थाने रस्त्यावर किंवा वेगवेगळ्या उपक्रमामध्ये या ठिकाणी.